नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजार भाव त्यापूर्वी जर तुम्ही फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा चला तर शेतकरी मित्रांनो मग वेळ घालवता व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्र बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे लासलगाव काही नऊशे अठ्याहत्तर क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे एक कमीत कमी दर आहे दोन हजार आठशे एक तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे ऐंशी पुढील भागासमती आहे माजलगाव अवका आहे दोन हजार सहाशे सव्वीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पन्नास कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंचवीस पुढील भागासमती आहे कारंजा अवका आहे एक हजार पाचशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पन्नास कमीत कमी दर आहे तीन हजार सहाशे पन्नास तर सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंचवीस पुढील बाज समिती आहे सेलू अवका आहे एकशे अकरा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे कमीत कमी दर आहे तीन हजार सातशे पन्नास तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पन्नास पुढील बाज समिती आहे सोलापूर अवकाळी तीनशे छप्पन क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे ऐंशी कमीत कमी दर आहे तीन हजार चारशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पुढील वाद सं आहे हिंगोली अवकाय पंधराशे वीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे पंच्याहत्तर तर सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंचवीस शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमचा जास्तीत जास्त, जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असे दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी फक्त बाजारभाव या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा धन्यवाद